नमस्कार मित्रांनो, तुमचे केस कोरडे निस्तेज झालेले आहेत का? तुम्हाला डॅंड्रफ, खाज, हेअरफॉल यासारख्या समस्या सतावत आहेत का? तर चला जाणून घेऊया आज आपण एक सुंदर अशा प्रॉडक्टबद्दल. मित्रांनो, त्या प्रॉडक्टचं नाव आहे खादी ग्रामोद्योगचा Goat Milk Shampoo. मित्रांनो, हा आहे खादी ग्रामोद्योगचा Goat Milk Shampoo. हा पूर्णपणे नैसर्गिक केमिकल फ्री युक्त शॅम्पू आहे. हा हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक शॅम्पू आहे. याच्यामध्ये सल्फर, पॅराबेन यासारखे जे काही केमिकल सारखे घटक असतात ते याच्यामध्ये अजिबात नसतात. हा पूर्ण पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक शॅम्पू आहे. मित्रांनो, हा शॅम्पू गोट मिल्क म्हणजे शेळीचं दूध म्हणजेच बकरीचं दूध व कोकोनट ऑइल यासारख्या नैसर्गिक घटकांच्या बेसवरती बनलेला हा आयुर्वेदिक शॅम्पू आहे. या शॅम्पूमध्ये कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर नाही आहे. याच्यामध्ये सल्फर, पॅराबेन अशा कुठल्याही प्रकारचे केमिकल यामध्ये नाही आहेत. त्याबरोबरच हा शॅम्पू सिलिकॉन फ्री आहे. मित्रांनो, या शॅम्पूच्या वापरामुळे आपल्या केसांमध्ये जी इचिंग होत असते ती इचिंग थांबवण्याचं काम हा शॅम्पू करतो. त्याचबरोबर तुम्ही जर केस गळतीच्या समस्येने त्रस्त असाल तर या शॅम्पूच्या वापराने तुमची केस गळतीची समस्या पूर्णपणे थांबून जाते. जर आपले केस ड्राय असतील, एकदम कोरडे निस्तेज झालेले असतील तर या शॅम्पूच्या वापराने तुमचे केस पुनर्जीवित होतात आणि आपले जे केस आहेत सिल्की आणि शायनी दिसतात. खूपच सुंदर असा या शॅम्पूचा रिझल्ट आहे. त्याचबरोबर जर तुमच्या केसांमध्ये डॅंड्रफ वारंवार होत असेल तर हा जर शॅम्पू तुम्ही वापरला तर डॅंड्रफची समस्याही हा शॅम्पू घालवतो. मित्रांनो, या शॅम्पूच्या वापरामुळे आपल्या केसांच्या मुळांना योग्य प्रकारे प्रोटीन मिळतं, त्यामुळे हेअरफॉलची समस्या पूर्णपणे थांबून जाते. त्याचबरोबर आपल्या केसांना प्रोटीन मिळाल्यामुळे आपल्या केसांना ग्रोथसाठी हा शॅम्पू खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. या शॅम्पूच्या वापरामुळे आपल्या केसांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते. त्याचबरोबर मित्रांनो, आपले जे डॅमेज झालेले हेअर असतात ते रिपेअर करण्याचं काम हा शॅम्पू करतो. जर तुमची केस गळती होत असेल, तुमचा हेअरफॉल होत असेल तर या शॅम्पूच्या वापराने केस गळतीची समस्या थांबून जाते. मित्रांनो, हा या शॅम्पूमुळे आपले केस दिसायला एकदम मुलायम चमचमीत दिसतात आणि आपले केस या शॅम्पूच्या वापरामुळे सिल्की आणि शायनी होतात. त्यामुळे हा शॅम्पू तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मित्रांनो, चला जाणून घेऊया हा शॅम्पू कसा वापरायचा. मित्रांनो, हा शॅम्पू जेव्हा पण आपण शॅम्पू करणार आहोत, आंघोळीला जाऊ त्यावेळेस आपले केस सर्वप्रथम थोडेसे ओले करायचे आहेत. हा शॅम्पू घेऊन आपल्या केसांच्या मुळापासून ते केसाच्या टोकापर्यंत हा शॅम्पू व्यवस्थित लावायचा आहे आणि केसांना हळूवार हाताने मसाज करायचे आहे. हलक्या हाताने मसाज केली तरी चालेल, जास्त रफ हाताने मसाज करायची नाहीये. त्यानंतर हा शॅम्पू लावून ठेवल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटं तसाच तो शॅम्पू राहून द्यायचा आहे. तीन मिनिटानंतर हा शॅम्पू कोमट पाण्याने म्हणजे हलक्याशा गरम पाण्याने धुवून टाकायचा आहे. मित्रांनो, जर याचा तुम्हाला सुंदर असा रिझल्ट हवा असेल तर हा शॅम्पू तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की ट्राय करू शकता.
मित्रांनो, हा जर शॅम्पू तुम्ही वापरलेला असेल तर कृपया कमेंट करून सांगा तुम्हाला त्याचे काय फायदे झाले, म्हणजे इतरांनाही त्याची मदत होईल. तर मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर तुम्हाला अजून कुठल्या प्रॉडक्टबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये आपण कमेंट करून कळवू शकता. आणि अशाच वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांच्या माहितीसाठी, वेगवेगळ्या हर्बल प्रॉडक्टच्या माहितीसाठी जर तुम्हाला माहिती हवी म्हणजे असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.